काही व्यक्तींचा आवाज म्हणजे केवळ ध्वनी नसतो, तो असतो एका युगाचा ठेवा. ते असते साक्षात स्वरांचे वास्तव्य. भारतीय शास्त्रीय संगीताच्या क्षितिजावर आपल्या अलौकिक स्वरांनी तेजाची गंगा प्रवाहित करणारे स्वरयोगी म्हणजे पंडित भीमसेन जोशी. त्यांचा जीवन प्रवास म्हणजे संगीत साधनेची कठोरता, गुरुनिष्ठा आणि रसिकांवरील निरपेक्ष प्रेम यांचा एक तेजस्वी अध्याय आहे. नमस्कार मंडळी, Natyavishwas pune ह्या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. दिवंगत स्वरसम्राट पंडित भीमसेन जोशी यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण त्यांच्या तेजोमय जीवन प्रवास व संगीत कारकिर्दीचा आढावा घेत त्यांना मानवंदना अर्पण करणार आहोत. पंडित भीमसेन गुरुराज जोशी यांचा जन्म चार फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी कर्नाटक राज्यातील धारवाड जिल्ह्यातील रॉन येथे एका देशस्थ माधव ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे वडील गुरुराजराव जोशी हे शिक्षक होते. अगदी लहानपणापासूनच त्यांना संगीताची आणि हार्मोनियम व तानपुरा या वाद्यांची विलक्षण ओढ होती. संगीताच्या वेडापायी ते मिरवणुकांमध्ये बँडच्या मागे मागे भटकत असत. अब्दुल करीम खान साहेबांची पिया बिन नहीं आवत चैन ही ठुमरी ऐकून त्यांना संगीताची प्रेरणा मिळाली. यानंतर वयाच्या अवघ्या अकराव्या वर्षी म्हणजेच एकोणीसशे तेहतीसमध्ये त्यांनी गुरुच्या शोधात घर सोडले आणि पुढील तीन वर्षे ते ग्वाल्हेर, दिल्ली, कोलकाता, लखनौ, रामपूर अशा उत्तर भारतातील अनेक शहरात भटकले. ग्वाल्हेरच्या माधव संगीत विद्यालयात त्यांना उस्ताद हाफिज अली खान यांची मदत मिळाली. अखेरीस एकोणीसशे छत्तीसमध्ये त्यांच्या वडिलांनी त्यांना जालंधरमध्ये शोधून घरी आणले. धारवाडचेच मूळ रहिवासी आणि त्यांचे परमगुरू सवाई गंधर्व यांनी त्यांना शिष्य म्हणून स्वीकारले. गुरूंनी घालून दिलेल्या गुरुशिष्य परंपरेत राहून त्यांनी अत्यंत कठोर साधना केली आणि किराणा घराण्याची ताकद, सौंदर्य आणि सहजता आत्मसात केली. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये वयाच्या एकोणीसाव्या वर्षी त्यांनी पहिला सार्वजनिक कार्यक्रम सादर केला आणि त्यांच्या गौरवशाली कारकिर्दीची सुरुवात झाली. एकोणीसशे बेचाळीसमध्ये त्यांचे पहिले रेकॉर्डिंग म्हणजेच भक्तिगीते प्रसिद्ध झाले. ख्याल गायकीमध्ये त्यांचा हातखंडा होता. स्वररचित रचना, शारीरिक ताणांचा अत्यंत वेगवान आणि अचूक वापर, तसेच स्वरांवरचे आणि लयींवरचे त्यांचे प्रभुत्व हे त्यांच्या गायनाचे वैशिष्ट्य होते. शुद्ध कल्याण, मिया की तोडी, पुरिया धनश्री, दरबारी आणि भीमपलासी यांसारख्या रागांमध्ये त्यांनी आपली खास ओळख निर्माण केली. त्यांनी कर्नाटकी संगीतकार एम बालामुरली कृष्णन यांच्यासोबत जुगलबंदी करून दोन भिन्न संगीत पद्धतींचा अनोखा संगम घडवला. शास्त्रीय संगीतासोबतच त्यांनी भक्तिगीतातही आपले स्थान निर्माण केले. मराठीतील संतांच्या अभंगाचे आणि कन्नडमधील दासवाणींचे त्यांचे गायन अत्यंत लोकप्रिय झाले. तीर्थ विठ्ठल, जो भजनी रंगला, माझे माहेर पंढरी यांसारख्या अभंगांमुळे ते महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरात पोहोचले. या व्यतिरिक्त त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देणाऱ्या मिले सूर मेरा तुम्हारा या गाण्यात आपला स्वर देऊन देशभक्तीपर संगीतालाही अमूल्य योगदान दिले. अनकही चित्रपटातील ठुमक ठुमक पग या गाण्यासाठी त्यांना राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाला. आपल्या पूजनीय गुरूंच्या ऋणातून उतराई होण्यासाठी आणि त्यांच्या स्मृतीला चिरंजीव ठेवण्यासाठी पंडित भीमसेन जोशी यांनी त्यांचे स्नेही नानासाहेब देशपांडे यांच्यासह आर्य संगीत प्रसारक मंडळाच्या माध्यमातून एका महान संगीत सोहळ्याची पायाभरणी केली. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये गुरु सवाई गंधर्व यांच्या पहिल्या पुण्यतिथीनिमित्त pune येथे या महोत्सवाला प्रारंभ झाला. हा महोत्सव केवळ एक सांगीतिक कार्यक्रम नसून तो हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत प्रेमींसाठी एक वार्षिक तीर्थक्षेत्र बनला आहे. जोशींनी दोन हजार दोन पर्यंत या महोत्सवाचे आयोजन केले, ज्याने जगभरातील संगीतकारांना आणि रसिकांना एकाच व्यासपीठावर आणले. पंडित भीमसेन जोशी यांचे भारतीय संगीतातील योगदान अतुलनीय आहे. त्यांच्या या गौरवशाली कारकिर्दीचा सन्मान अनेक महत्त्वाच्या पुरस्कारांनी करण्यात आला. पद्मश्री एकोणीसशे बहात्तर, पद्मभूषण एकोणीसशे पंच्याऐंशी, संगीत नाटक अकादमी फेलोशिप एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, पद्मविभूषण एकोणीसशे नव्याण्णव, महाराष्ट्र भूषण दोन हजार दोन आणि कर्नाटक रत्न दोन हजार पाच अशा पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यांच्या संपूर्ण संगीत साधनेचा सर्वोच्च गौरव म्हणून त्यांना दोन हजार आठमध्ये भारतरत्न या देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. एका शास्त्रीय गायकाला मिळालेला हा बहुमान भारतीय संगीत क्षेत्रासाठी एक ऐतिहासिक आणि प्रेरणादायक क्षण होता. दीर्घकाळच्या आजारानंतर पंडित भीमसेन जोशी यांना एकतीस डिसेंबर दोन हजार दहामध्ये पुण्यातील सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यांना गॅस्ट्रोइंटेस्टायनल रक्तस्राव आणि बायलॅटरल न्यूमोनिया यांसारख्या गंभीर व्याधींनी ग्रासले होते. त्यांच्यावर व्हेंटिलेटर आणि डायलिसिस सारखे उपचार सुरू झाले, परंतु अखेर चोवीस जानेवारी दोन हजार अकरा रोजी वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी पुण्यात त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने भारतीय संगीताच्या एका गौरवशाली पर्वाची सांगता झाली. थोडक्यात, पंडित भीमसेन जोशी हे केवळ एक गायक नव्हते, तर ते किराणा घराण्याची परंपरा आणि भारतीय शास्त्रीय संगीताचा आत्मा होते. त्यांच्या स्वरांचे जादू आजही रसिकांच्या मनात चैतन्य निर्माण करते. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा संगीत साधनेला समर्पित होता. त्यांचा जीवन प्रवास आपल्याला शिकवतो की कठोर साधना, गुरुनिष्ठा आणि कलेवरचे निस्सीम प्रेम यातून अमरत्व प्राप्त होते. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Natyavishwas Puneच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.